तर आमच्या Sprouts And Veggiesच्या दोन्ही गटांनी हे दशपर्णी अर्क करण्याचं काम सुरू केले आणि हे पहिले कन्सिस्टन्स आहे. सांगा तुम्ही
हा पपईचा पाला आहे.
किती? दोन किलो पपईचा पाला. ठीक आहे.
करंजी आहे ना, कडू करंजी.
हा पाला
हा सीताफळाचा पाला आहे दोन किलो.
हां, चला सीताफळाचा पाला दोन किलो आलाय.
अशी क्रॉस धरायची हे.
पाला आहे दोन किलो. हा, कडू करंजीचा दोन किलो पाला आहे.
हां,
हा दोन किलो टाकायचा का?
आपली अशी जरा थोडी अंग अशी क्रॉस धरायची.
दोन किलो निरगुडीचा पाला.
कुळवेल आणि धोत्र्याचं.
दोन किलो. आणि ते लसूण घ्या एक जण. शोभा टणटणीचा भर तू.
थोडा
थोडं पडतं नाही खाली. बोल. कडुलिंबाचा पाला आहे दोन किलो.
आणि ह्या आमच्या गटाच्या आहेत आणि आम्ही दोन्ही गटा मिळून असं एकमेकांना सहकार्य केलेलं आहे. काय तुमच्याकडं?
गावठी लसूण आहे दोन किलो.
सॉरी, दोन किलो की अर्धा किलो आहे? अर्धा किलो आहे. ह्या जरा अडाणी त्याच्यामुळे काय यांना समजलं नाही. हां,
हा टणटणीचा पाला आहे दोन किलो.
वा वा वा.
नाही घेतला.
नाही, त्याचं प्रमाण किती होईल?
पण तू बाजूलाच आहे, तू नंतर फुटो एक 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 एक.
दोन किलो कनेरचा पाला. आणि दीड ड्रम मध्ये टाकून गुड्डू ते तिथं परत फोटो काढाय.
दोन किलो मिरची.
अरे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि दहा किलो
चला, ते शेण साडेसात किलो आहे, त्याच्यातलं अडीच किलो कमी करा.
आत्या आत्या आत्या.
हा करा, शेणाचा काटा करा पाच किलोचा. ओके, अरे बरोबर झाला.
डबडं दे बरं इकडं.
आणि तर तर हे शेवटी शेण आणि गोमूत्र आहे आणि हे दोन्ही गटांनी मिळून सहभाग नोंदवलेला आहे ह्या पहिल्या एस ओ पीसाठी. आम्ही यशस्वीरित्या सर्व अतिशय सिस्टमॅटिक केलेलं आहे.
दोन गटांच्या साह्याने आम्ही दस अर्क बनवला आहे.
राहू दे ते झाड आहे बिडायचं ते सकाळ झाड.
आणि अशा प्रकारे हे दशपर्णी अर्क, हा ड्रम आणि ह्या शोभाबाई.
लाकूड आण.
आणि अशा पद्धतीने आमचं दोन्ही गटांचं दशपर्णी अर्क तयार झालंय.
राहू दे आता काय करू आम्ही फेकून देऊ सकाळ.
हे एवढं उरलंय
एवढं उरलंय काय करायचं?
ते आता अजून आपल्याला बनवावं लागेल, त्याला उपयोग येईल.
त्याला उपयोग येणार आहे.
चला, धन्यवाद.
तो टप दे. त्याच्यात भरून टाकू तिकडे. सर्व.